आज ज्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे त्यांची माहितीचे फलक बाहेर कॉरिडोरमध्ये आपण येताना पाहिले असतील, तर या सर्व प्रकल्पांची माहिती सर घेत आहेत आणि थोड्याच वेळात त्यांचं इथे मंचावर आगमन होईल. मंचावर आगमन होताच आपण इथल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. बरं, जी मंडळी आत्ता आत्ता आलेली आहेत, मला आशा आहे की तुम्ही तुमचे मोबाईल फोन सायलेंटवरती टाकले असतील. हां, पुन्हा एकदा चेक करा, जर खात्री करून घ्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्यासोबत आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा मंत्री नगरविकास, गृह बांधकाम, सार्वजनिक उपक्रम तथा प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय श्री एकनाथराव शिंदेजी, आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त व राज्य उत्पादन शुल्क माननीय श्री भारतीय परंपरेनुसार दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. मी मंचस्थ सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलित करावा. दीपेन लोकान जयति दीपस्तेजोमयः स्मृतः चतुर्वर्ग प्रदो दीपन तस्मात्. दीप हा तेजोमय आहे. दीपाने जय मिळवता येतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती दीप करून देतो आणि म्हणून दीप प्रज्वलित करावा. दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे, आपण सर्वच जाणता. दीपाच्या ज्योतीच्या आपणा ज्ञानाच्या लख प्रकाशाने उज्ज्वल हो ही प्रार्थना. दीप प्रज्वलित झालेला, उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं ही विनंती. आणि सर्वप्रथम मानचिन्ह आणि रोपं देऊन आपण मान्यवरां महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करतील. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त माननीय डॉक्टर संजय मुखर्जी सर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त श्री आदराचं आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून या सन्मानाचा स्वीकार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत एकनाथराव शिंदे यांचं स्वागत करतील अतिरिक्त महानगर आयुक्त एक श्री विक्रम कुमारजी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्रीयुत अजितदादा पवार यांचं स्वागत करतील अतिरिक्त महानगर आयुक्त दोन श्रीयुत अश्विन मुदगलजी. माहिती व तंत्रज्ञान तथा सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचं अतिरिक्त बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त श्रीयुत अमित सैनीजी. धन्यवाद. आपण बसू शकता. मंडळी, एक आज आपण सर्व जमलेलो आहोत विविध प्रकल्पांच्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्याला. तर सर्व मंचासीन, त्याप्रमाणे सभागृहात उपस्थित सन्मान निधी अधिकारी, कर्मचारी, मीडिया प्रतिनिधी, आपणा सर्वांचं मी मानसी सोनटक्के स्वागत करते. एक कुशल प्रशासक आणि कार्यसिद्ध अधिकारी, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संच व्यव आयुक्त माननीय सर यांना मी प्रास्ताविकाकरता पाचारण करते.
आजच्या या कार्यक्रमात आवर्जून महाराष्ट्र राज्य राज्याचे माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय उपमुख्यमंत्री व अध्यक्ष मुंबई महानगर प्रदेश विकास माननीय श्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवारजी, माननीय मुंबई उपनगराचे पालकमंत्री तथा माननीय मंत्री श्री आशिष शेलारजी, माननीय सर्व खासदार कोडमकरजी, माननीय सर्व आमदार, उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, पत्रकार बंधू, मित्रांनो, आज M M R D A एकात्मिक परिवहन प्रणाली तयार क जे केलेले आहे, मुंबई इन मिनिट्स हा उपक्रम, मुंबई काही अवध्यात या उपक्रमाअंतर्गत हा प्रकल्प फक्त वेगवान प्रवासासाठी नाही, कनेक्टिव्हिटी शक्यतो सिग्नल रहित जलद आणि जागतिक स्तरावरील स्टँडर्ड्स विचार करत तयार करण्यात आलेत आणि विशेष म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखता येईल यात विचार करण्यात आला. हे प्रकल्प घडवत असताना शहराचे आणि वेगळी वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी प्रकल्पाचे वि विशेष डिझाईन केले आहेत, जसे की एस सी एल आर एक्सटेन्शनमधील पूल हा दक्षिण एशियातील पहिला तीव्र वळ वळणाचा केबल स्टे म्हणजे कर्व्ड केबल स्टे ब्रिज आहे किंवा मग मेट्रोचा निर्माणाधीन शून्य ब्रिज. आज आपण चार प्रक पाच प्रकल्पाचं उद्घाटन करीत आहोत. नंबर वन, विस्तारित सँटाक्रूज चेंबूर लिंक रोड प्रकल्प, दक्षिण एशियातील पहिला शंभर metre curved cable stayed bridge, तसेच पूर्व एक्सप्रेस हायवे याला सिग्नल फ्री जोडणी, चेंबूर ते विलेपार्ले पार्लेपर्यंत प्रवास अंदाजे एक तास वेळेचा बचत, दोनशे पंधरा metre orthotropic steel steel deck आणि केबल स्टेड पुलासह एकूण लांबी one point six six kilometre, रुंदी एट पॉईंट फाईव्ह मीटर. दुसरी, मा मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था किंवा एम एम टी आय, देशातील सर्वात मोठं मेट्रो प्रशिक्षण केंद्र, सिम्युलेटरवर आधारित ड्रायव्हिंग व मेंटेनन्स प्रशिक्षण, आंतरराष्ट्रीय स्टँडर्डनुसार तयार करण्यात आलेले एकाच वेळी एकशे फॉर्टी फोर प्र प्रशिक्षणार्थींना परि प्रशिक्षणाची सोय, दहा दोनशे पंचवीस कोटी खर्चाचा बचत आणि देशातील कर्मचाऱ्यांना व प्र प्रशिक्षणाच्या क्षमते त्यामुळे महसूल प्राप्त होईल अशा प्रकारचे आहेत. आणि आज पहिली बॅच सर आज आपण आज आजपासून. तसेच मेट्रो कर्मचारी निवासस्थान इमा इमारती मालवणी हा एकशे पन वन फिफ्टी सिक्स सदनिकेसह वीस मजल्याचे दोन इमारती क्रमांक एक व क्रमांक दोन असे एक आणि दोन बी एच केचे असे, त्यामध्ये अग्निरोधक दरवाजे, सुरक्षा प्रणालीचे, रोबोटिक कार पार्किंग आणि टू फॉर्टी वन सदस्य अतिरिक्त निर्माणाधीन आता आहेत.
डी आर्म धारावी आणि वांद्रे जोडून पूर्व पश्चिम जोडणी, दक्षिण मुंबई ते धारावी विहिरीत प्रवास, उपलब्ध मर्यादित जागेत पुलाचे बांधकाम, याची लांबी तीनशे चाळीस मीटर आणि रुंदी एट पॉईंट फाईव्ह मीटर आहे आणि याच्यामुळे सिग्नल फ्री जर्नी या फ्लायओव्हरवरून करता येईल. आणि धर्मवीर स्वयं स्व छत्रपती संभाजी शिवाजी महाराज मुंबई सागरी किनारा दक्षिण कोस्टल रोड बी एम सीचे प्रमुख पायाभूत उपक्रम दिशाने दररोज सुमारे पंचवीस हजार वाहनाचे पर मुंबई किनारा रस्त्यावरील five point two five kilometre लांबीचे विहार क्षेत्र that is प्रॉमिनाड आणि चार पदचारी भुयारी मार्ग करत आहोत. चार पदचारी भुयारी मार्ग सर सार्वजनिक वापरासाठी खुले होणार आहेत. प्रॉमोनाड आणि भुयारी मार्ग पंधरा ऑगस्ट हजार पंचवीसला साडेचार वाजता मार्फत खुला करता येईल. वेळ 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 किनारी रस्ता पंधरा ऑगस्टपासून ट्वेंटी तास खुला असतील सकाळ ते संध्याकाळपर्यंत. अशा प्रकारचे पाच कार्यक्रमाचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत आहे. माझ्यातर्फे मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय.
प्रकल्पांची माहिती आपण संक्षिप्त स्वरूपात दिली त्याबद्दल धन्यवाद. मंडळी, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आणि मुंबईच्या विकासाकरता वचनबद्ध आणि कटिबद्ध अशा प्राधिकरणातून मुंबईच्या विकासाला अधिक गती आणि बळकटी कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण थोड्याच वेळात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. दक्षिण आशियातील सर्वात पहिल्या शंभर मीटर रेडियसच्या पुला विस्तारित सांताक्रूज चेंबूर लिंक रोड, त्यासोबत मंडाळेमध्ये भारतातील सर्वात मोठी मेट्रो ट्रेनिंग संस्था अर्थात M M T I, Kalanagar junction येथील आर्म डी उड्डाणपूल आणि मालवणीमध्ये एकशे छप्पन्न सदनिकांच्या कर्मचारी निवासी इमारती यांचा समावेश आहे. आणि यानंतर लगेचच प्रकल्पांबद्दल एक ध्वनिचित्रफीत देखील आपण पाहणार आहोत. तर दूरदृश्य प्रणालीद्वारे या सर्व प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करावं अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करते.
हा आहे दक्षिण आशियातील पहिलाच शंभर मीटर त्रिज्येचा तारांवर आधारलेला पूल. अभियांत्रिकीच्या भाषेत वाय पायलॉनवर आधारित केबल स्टेड ब्रिज. दोनशे पंधरा मीटर लांबीचा हा पूल जरी दिसायला लहान वाटला तरी पूर्व उपनगरातील चेंबूर आणि पश्चिम उपनगरातील विलेपार्ले यांना जोडणाऱ्या महत्वाकांक्षी सांता.